नमस्कार, मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. या सगळ्या बातम्या आपण बघणार आहोत, पण बुलेटिनच्या सुरुवातीला अत्यंत एक महत्त्वाची बातमी आणि एखादी व्यक्ती काय काय करू शकते, तर बीडमधल्या गेवराई तालुक्यात पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीत अज्ञात माथेफिरूनं कीटकनाशक टाकलंय. विहिरीत कीटकनाशक टाकलंय, त्यामुळे भोजगावसह वस्ती आणि तांड्यांना पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीत हे कीटकनाशक टाकल्यामुळे इथे गंभीर प्रश्न निर्माण झालाय. सकाळी विहिरीवर पाणी भरण्यासाठी नागरिक गेले होते आणि तेव्हा ही बाब त्यांच्या लक्षात आली. भोजगावच्या रावसाहेब शिंदेंच्या शेतातल्या विहिरीतून अख्ख्या गावाला पाणी पुरवठा होतो आणि इथेच कीटकनाशक टाकण्यात आलेलं. आपल्याला माहिती आहे, आधीच राज्यात दुष्काळ आहे, एकीकडे बोर आटलेले आहेत, विहिरी आटलेल्या आहेत आणि त्यातच अशा प्रकारचा प्रताप या व्यक्तीनं केल्याची माहिती कळते. बीडमधल्या गेवराई तालुक्यातली ही घटना आहे. पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीतच या अज्ञात माथेफिरूनं कीटकनाशक टाकलेलं आहे. रावसाहेब शिंदे यांची शेतातली ही विहीर आहे आणि ही विहीर शासनानं अधिग्रहण केलेली होती. भर उन्हाळ्यातून या विहिरीतून टँकर भरले जात होते आणि आजूबाजूच्या वाड्यांना या विहिरीतूनच पाणी पुरवठा केला जात होता. पण या माथेफिरूनं केलेल्या कृत्यामुळे हे पाणी आता वापरायचं तरी कसं असा प्रश्न उपस्थित होतो आहे. कीटकनाशकाचे 2 डब्बे या पाण्यामध्ये या माथेफिरूनं ओतलेले आहेत, त्यामुळे निश्चितच या पाण्याचा पुढे वापर केला जाऊ शकणार नाही. पण सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे माथेफिरून एकीकडे केलेलं हे कृत्य आणि त्यातच पाण्याचा प्रश्न गंभीर असताना ही आणखीन एक गंभीर समस्या उद्भवलेली आहे. पुढची बातमी आपण बघणार आहोत नागपुरातून आलेली. प्रतापनगर प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांना पोषण आहार म्हणून देण्यात येणाऱ्या भातात चक्क अळ्या आढळलेल्या आहेत. शिक्षकांच्या ही बाब लक्षात आली आणि भाताचं वाटप थांबवण्यात आलं आणि त्यामुळे पुढचा अनर्थ टळू शकला. नव्या करारानुसार यंदा पहिल्यांदाच शहरातल्या शाळांना शिजवलेला पोषण आहार देण्यासाठी 10 महिला बचत गटांना हे कंत्राट देण्यात आलं आणि शिजवलेला पोषण आहार हे बचत गट शाळांना देत असतात. तिथे प्रतापनगर शाळेत या पोषण आहारात भात जेव्हा वाढण्यात आला तेव्हा शिक्षकांना यात मोठ्या प्रमाणात अळ्या आढळलेल्या आहेत. या प्रकाराची माहिती शालेय पोषण आहाराचे अधीक्षक गौतम गेडाम यांना देण्यात आली आणि त्यांनी भात कच्चा आणि त्यात अळ्या आढळल्याचं त्यांनीही मान्य केलंय. हे शालेय पोषण आहाराचं काम तिथे थांबवण्यात आलेलं आहे. या फोटोवरून ही बाब स्पष्ट होती. या संदर्भात चौकशी करून कारवाईचे आदेश देण्यात आले. अधिक माहिती घेणार आहोत हर्ष महाजन आता आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी. हर्ष, या संदर्भात काय कारवाई झाली आतापर्यंत?
कारवाई अशी झाली की या ज्यांच्याकडून हा भात प्रोव्हाइड केला जातो मुलांना, त्यांच्यावर त्यांना कंप्लेंट देऊन आणि तो भात जो त्यांच्याकडून या 8 जुलैपासूनच शाळेतील विद्यार्थ्यांना, चौथ्या वर्गातील विद्यार्थ्यांना देण्यात येण्याचं मंजूर झालं होतं. पण बाकीचे जे विद्यार्थी आहेत, जसे अंगणवाडीपासून बाकीचे विद्यार्थी आहेत तिसऱ्या वर्गापर्यंत, यांना शाळेमध्येच पोषण आहार दिला जातो. पण या 8 जुलैपासून यांना चौथ्या वर्गातील विद्यार्थ्यांना त्या संस्थेकडनं त्यांना भात म्हणजे खिचडीचा वाटप सुरू होता. पण जसे ते घेऊन आले त्यामध्ये मुलांना अळ्या आणि न शिजलेला भात आढळला आहे. त्यामुळे या मुलांनी आपल्या टीचर्सला आधी कंप्लेंट केली आणि नंतर त्या टीचर्सनी सगळं त्याचा आढावा घेऊन त्या ज्यांच्याकडून हा वाला भात प्रोव्हाइड केला जातो, म्हणजे शाळेला दिला जातो, त्यांच्याशी कंप्लीट करून त्यांना याबद्दल माहिती मागून आणि याबद्दल कंप्लीट केलेली आहे.
धन्यवाद हर्षल या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आपण बघतोय नागपुरातला हा गंभीर प्रकार आहे. मुलांना जे पोषण आहार दिला जातो त्या भातात अशा रीतीनं अळ्या आढळलेल्या आहेत. प्रियंका गांधी.